नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत या व्हिडिओमध्ये पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव म्हणजेच मित्रांनो पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला तो चला तर वेळ न घालवता लगेच जाणून घेऊया. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर पुणे मोशी बाजार समिती कांदा लोकल आवक 762 क्विंटलची. पुणे मोशीत कमीत कमी दर 800, सर्वसाधारण 1000, तर जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल पुणे मोशीत कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती. कांदा लोकल आवक आहे इथे 86 क्विंटलची. कमीत कमी दर 1200, सर्वसाधारण 1400, तर जास्तीत जास्त दर इथे 1600 रुपये क्विंटल कांदा विकलेला आहे. पुणे पिंपरी कांदा आहे लोकल, तर लाल कांदा आवक 13 क्विंटलची. पुणे पिंपरीत कमीत कमी दर 1000, सर्वसाधारण दर 1500 आणि जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे पिंपरीत चांगली वाढ बघायला मिळाली असून पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी कांदा लोकल आवक 4 क्विंटलची. कमीत कमी दर 1200, सर्वसाधारण 1300, तर जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.